नमस्कार मंडळी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा भारत केसरी, हिंद केसरी, बिंजोडचा बादशाह मथुर, मथुरच्या दावणीतील उगवता तारा सर्जा एक हजार एक यांचे फोर्च्युनर मैदानासाठी पैरे कोणासोबत फिक्स झालेले आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आता खरी आतुरता लागलेली ती म्हणजे येणारं सर्वात मोठं मैदान बैलगाडा क्षेत्रातील नऊ नोव्हेंबर श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटलांचं फॉर्च्युनरचं मैदान. या फॉर्च्युनरचं मैदानासाठी सर्व टॉपचे नंदी सज्ज झालेले आहेत. त्यात आपला मथुर सज्ज झालेला आहे आणि मथुरच्या दावणीतील सर्जा देखील सज्ज झालेला आहे. तर त्याआधी खरी उत्सुकता असते मैदानाच्या की पैरे कोणाचे कोणासोबत. मी तुम्हाला सांगितलं होतं, जसजसे मला पैरे फिक्स माहिती पडतील तस तशा मी स्पेशल व्हिडिओ घेऊन येईल. तर मला मथुर आणि मथुरच्या दावणीतील सर्जाचा पायरा माहिती झालेला आहे, तर तो तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर त्याआधी एक अपडेट देऊ इच्छितो की आपला मथुरची उद्या प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत होणार आहे. वार रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी मौजे उसाटणे फाटी येथे मथुर विरुद्ध बटर अशी प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत बघायला मिळणार आहे. उद्या जे मथुरचं होम ग्राउंड आहे मौजे उसाटणे फाटी या मैदानावर उद्या आपल्याला मथुर विरुद्ध बटार अशी प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, मथुरच्या दावणीतील उगवता तारा सर्जा एक हजार एक बद्दल अपडेट देऊ इच्छितो की कालच एक मौजे उंबरवेडे मैदानामध्ये सर्जा एक हजार एकची बिनजोड शर्यत होती, जमलेली देखील होती, पण पावसामुळे हे मैदान कॅन्सल झालं उंबरवेडे, त्यामुळे शर्यत देखील रद्द झालेली आहे. कालच्या जे फाटीवर उंबरवेडे मैदानात खूप पाऊस झाला, मुंबईमध्ये खूप पाऊस झाला, त्यामुळे बऱ्याच फाट्या ओलसर झाल्या, म्हणून सर्जा एक हजार एकची शर्यत कालच कॅन्सल झालेली आहे. अजून देखील मी अपडेट दिली होती ती म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देखणं हत्यार मोठा सोन्या पन्नास पन्नास बद्दल मी सांगितलं होतं की काल मोठा सोन्या पन्नास पन्नासचा तुफानी फेरा असणार आहे. खरी तर फॉर्च्युनर मैदानाची ती तयारीत असू शकतो किंवा बिंदोड मैदानाची, पण काल एक तुफानी फेरा होता मोठा सोन्या सोन्याचा पन्नास पन्नासचा, पण आपल्याला या फेरा बघायला मिळणार नाही. त्याचं कारण देखील हेच होतं, पाऊस. काल मुंबईमध्ये खूप पाऊस पडला, फाट्या ओलसर झाल्या, त्यामुळे मोठा सोन्या पन्नास पन्नासचा देखील फेरा रद्द करण्यात आलेला आहे. आता चला वळूया महत्वाच्या विषयाकडे. सर्वांचं उत्सुकता होती पैरे कोणाचे कोणासोबत, तर मी दोन्ही नंदींचे पैरे सांगणार आहे, मथुर एक हजार एक आणि सर्जा एक हजार एक. तर सर्वप्रथम सांगतो तो म्हणजे सर्जा एक हजार एकचा. तर भावांनो, बरेच बैलगाडा क्षेत्रातील जे टॉपचे नंदी आहेत, आता ज्या तीन फेरीच्या मैदानात टॉपचे नंदी आहेत, सर्व बैल दुसा बैल मैदानात पळणार आहेत. दुसामध्ये दिसेल, कारण की आदत बैल पुरत नाहीत, त्यामुळे दुसा बैल गटात पळणार आहेत. म्हणजे जे फॉर्च्युनर मैदानात दोन गट आहेत, एक आदत एक बैल आणि एक दुसा एक बैल, म्हणजे आदत सेपरेट पळवतील आणि दुसा सेपरेट पळवतील. सेमीफायनल देखील सेपरेट सेपरेट होणार आहेत. आदत वेळांच्या सेमीफायनल वेगळ्या आणि दुसा वेळांच्या सेमीफायनल वेगळ्या, पण फायनल एकत्र होणार आहे. आदत दुसाचे फायनल एकत्र होणार. पण हे जेवढे टॉपचे नंदी आहेत सर्व टॉपचे नंदी आपल्याला दुसा बैलमध्ये पलताना दिसेल. याचाच अर्थ असा की मथुरचा पैरा हा दुसा बैल आहे. तर तो कोणासोबत? त्याच्या आधी सांगू इच्छितो की मथुरच्या दावणीतील उगवता तारा सर्जा एक हजार एकचा पैरा. तर मी हा अंदाजित सांगतोय, म्हणजे नव्वद टक्के पैरा फिक्स असणार आहे सर्जा एक हजार एकचा. तर तो पैरा म्हणजे फॉर्च्युनर मैदानासाठी सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सर्जा एक हजार एक ही आपल्याला जोडी फॉर्च्युनर मैदानात पलताना दिसण्याची दाट शक्यता आहे. हा पैरा मी सांगितला तो नव्वद टक्के आहे. सर्जा एक हजार एक आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी जर ही जोडी पळाली तर नक्कीच टॉपमध्येच पळेल, कारण की ह्या जोडीला नक्कीच गॅस लागेल. सर्जा एक हजार एक आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या जोडीला फॉर्च्युनर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आत्ता महत्वाचा खरा विषय म्हणजे मथुरचा मथुरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, याआधी ही जोडी पळाली होती. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा नक्की टॉप गॅस टाकत असतोय. तर अशीच जोडी आहे ती म्हणजे आत्ताच नवीन विक्रमी खरेदी झाली होती सौरभ बाबूराव कामठे कोंढवा पुणे तसेच शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा राजा. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मध्ये हा ब्याऐंशी लाखाला व्यवहार झाला होता आत्ताच. तोच हा राजा आणि मथुर ही जोडी आपल्याला फॉर्च्युनर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मागच्या वेळी देखील ही हिंदकेसरी मैदानात आपल्याला जोडी पळताना दिसली होती. या मैदानामध्ये ह्या जोडीने सेमीफायनल गाजवली होती, ती म्हणजे बकासूर घोटसरच्या विरुद्ध मथुर राजा अशी ही सेमीफायनल झाली होती. त्यामध्ये मथुर आणि राजाने बाजी मारली होती. तीच जोडी पुन्हा एकदा फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज झालेली आहे. मथुरच्या जोडीला जर असा हलका बैल आला तर मथुर टॉपचाच गॅस टाकत असतो. मी तीन फेरेच्या मैदानात बराच मी अंदाज घेतलाय, जेव्हा जेव्हा हलकी बैल असतात मथुर सोबत तेव्हा नक्कीच टॉप स्पीडमध्ये हा मथुर पळत असतो. त्यामुळे फॉर्च्युनर मैदानामध्ये टॉपचाच पायरा केलेला आहे. या बैलगाडा क्षेत्रातील सध्याचा एक टॉपचाच नंदी आहे, तो म्हणजे शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा आहे, ही मथुर सोबत ही राजा पळणार आहे. त्यामुळे नक्कीच खरी उत्सुकता ह्या मैदानाची, या जोडीला पळताना बघण्याची. याच्यानंतरची व्हिडिओ असणार आहे खात्रीशीर, ती म्हणजे बकासूरचा नियोजन आता कोणत्या मैदानासाठी झालेलं आहे, कोणत्या मैदानात बकासूर पलताना दिसेल, या प्रश्नाचं उत्तर अजून युट्यूबवर कुणाला मिळालेलंच नाही. याची व्हिडिओ मी लगेच घेऊन येतोय, त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. नऊ तारखेपर्यंत फॉर्च्युनर मैदानापर्यंत जसजसे मला पैरान पैरे कन्फर्म माहिती पडतील तस तशा मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येत राहील. त्यासाठी कृपया करून जे कोणी माझे चाहते आहेत त्यांनी ह्या व्हिडिओला लाईक करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.